नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट केलेली आहे की आपण गोधडी शिवत असताना खालून अशा घड्या पडतात, तर त्या घड्या येऊ नये तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा आता मी शिलाई कशा पद्धतीने मारतो या गोधडीला. ही 5, 6, 7 साड्यांची गोधडी आहे. तर याप्रमाणे आपल्याला शिलाई मारताना आपला हा जो एक हात आहे, एक हात असा खालून हात फिरवायचा आहे, म्हणजे ज्या आपल्या खालच्या घड्या असेल त्या घड्या आपल्याला सरळ करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्या खालून असा हात फिरवून, तर हे पहा याप्रमाणे आपल्याला हा हात आहे ना असा खालून फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या खालच्या साईडच्या ज्या काही धड्या असतील ना त्या धड्या निघून जातात आणि याप्रमाणे आपल्याला शिलाई करायची आहे. याप्रमाणे असं थोडं फिरवायचं आणि खालून असा हात फिरवून टीप मारायची आहे. आणि दुसरं एक काम करू शकतो आपण, जी ही खालची बाजू असते ना, खालच्या बाजू साईडला काय करायचं, अशी एक पिन घ्यायची. ही जी पिन आहे अशा या पद्धतीने ही पिन घ्यायची आणि स्टार्टिंगपासूनच थोड्या थोड्या अंतरावरती आपण काय करायची, या पद्धतीची असं पिन लावायची. आता आपले किती साड्यांचे पदर आहे हे सर्व साड्या मोजायच्या अशा खालच्या साईडला या पद्धतीने सर्व साड्या मोजून या पद्धतीने पिन आपल्याला अटॅच करून टाकायची. या पद्धतीने आपण पिन जर लावली तर आतमध्ये साड्या काय ह्या गोधडीच्या आतमध्ये ज्या काही साड्या आहेत त्या आपल्या गोळा होत नाहीत. अशी पिन लावून पण आपण शिलाई जर केली तर आपल्या गोधडीला खालच्या साईडने घड्या पडत नाहीत. तर मी गोधडी शिवत असताना अशा पद्धतीने गोधडी शिवतो. खालच्या साईडने आपण हात फिरवतो आणि पिन पण लावतो. तर त्यामुळे काय होतं की आपल्या साड्यांना खालच्या साईडने बिलकुल पण घड्या पडत नाहीत. अशा मला 2-3 कमेंट्स आल्या होत्या, तर त्या कमेंटचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर पाहू शकता या गोधडीला कुठेही खालच्या साईडने पण घडी नाही आहे, वरच्या साईडने तर काय प्रॉब्लेम येतच नाही. तर या पद्धतीने आपल्याला गोधडी शिवायची आहे. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.